मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी मिळविण्यासाठी लोकप्रतिनिधी तसेच सिव्हिल सर्जन यांच्या कोणत्याही पत्राची आवश्यकता नसल्याची माहिती शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष प्रमुख रामहरी रावते यांनी दिली आहे. कराड येथील संजीवन मेडिकल सेंटरला शिवसेनेच्या सहायता मदत निधी कक्षाच्या अधिकाऱ्यांनी भेट दिली. यावेळी डॉक्टर विजयसिंग पाटील, डॉक्टर दिलीप सोळंकी, शिवसेनेचे महाराष्ट्र राज्य समन्वयक गौरव गुळवणी, तासगाव कवठे महांकाळ तालुका प्रमुख सचिन शेटे, निलेश गुळवणी, डॉक्टर राजाराम पाटील, डॉक्टर भाग्यश्री पाटील, स्वप्नील साळुंखे आदी उपस्थित होते. रामहरी राऊत यांनी संजीवन मेडिकल सेंटरला भेट देऊन मुख्यमंत्री सहायता निधी कक्षातून आर्थिक मदत मिळाल्याबद्दल रुग्णांची विचारपूस केली. मुख्यमंत्री सहायता निधी मिळविण्यासाठी कोणताही वशिला, कोणतीही ओळख नसतानाही थेट मदत मिळते. मुख्यमंत्री सहायता निधी मिळवण्यासाठी आता तीन लाख साठ हजार रुपयेपर्यंत तहसीलदार उत्पन्नाचा दाखल्याची मर्यादा वाढवण्यात आली. संजीवन मेडिकल सेंटरमध्ये अत्यंत स्वच्छता असून समाधान देणारे असल्याचे गौरवोद्गार रामहरी राऊत यांनी काढले.
आपल्या राज्याचे लोकप्रिय आणि संवेदनशील मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर मुख्यमंत्री सहायता निधीचे कक्षप्रमुख आणि विशेष कार्य अधिकारी श्रीयुत मंगेश चिवटे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण एका उपक्रमाचे आयोजन केलेले आहे. त्या उपक्रमाचं नाव आहे आरोग्यवारी आपल्या दारी. या वारीची सुरुवात मराठवाड्या मराठवाड्यातून झाली. मराठवाड्यानंतर विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण, नंतर आज पश्चिम महाराष्ट्रात आपण आलेलो आहोत. पश्चिम महाराष्ट्रातील कराड शहरामध्ये आज संजीवन मेडिकल केअर हॉस्पिटलला भेट दिली. भेट दिल्यानंतर असं या ठिकाणी निदर्शनास आलं की आत्तापर्यंत मुख्यमंत्री सहायता निधीमधून तब्बल एकशे सत्त्याऐंशी केसेस म्हणजे एकशे सत्त्याऐंशी लोकांना या रुग्णालयामध्ये मुख्यमंत्री सहायता निधी मिळालेला आहे. ओव्हरऑल जर विचार आपण केला तर राज्यामध्ये तीनशे चाळीस कोटीचं आपण वितरण केलेलं आहे आणि सांगली जिल्ह्याला सांगली जिल्ह्याचा जर विचार केला तर तेरा ते साडेतेरा कोटी रुपये त्यांना मिळाले. त्यातील जवळपास एकशे सत्त्याऐंशी केसेस म्हणजे जवळपास दीड कोटीची मदत या संजीवन मेडिकल सेंटरला मिळालेली आहे. यामध्ये महत्त्वाचा खूप वाटा असेल तो या डॉक्टरांचा, डॉक्टर विजय पाटील यांचा मी मनपूर्वक अभिनंदन करेल की त्यांच्या हॉस्पिटलमध्ये आलेल्या केसेस, गोरगरीब पेशंट असेल, जो गरजू असेल त्यांना त्यांनी योग्य मार्गदर्शन केलं आणि सगळ्या केसेस त्यांच्या हॉस्पिटलला विनामूल्य ऑपरेट केलेल्या आहेत. अगदी चांगल्या प्रकारे या योजनेचा या ठिकाणी लाभ चालला आहे. तर मी आवर्जून त्यांना या ठिकाणी आभार आणि त्यांचा धन्यवाद देखील करेल की तुम्ही ही जी योजना आहे ती योग्यरित्या राबवलेली आहे. तर माझं पत्रकार बांधवांना आव्हान आहे की ही मुख्यमंत्री सहायता निधीची योजना आहे जास्तीत जास्त लोकांपर्यंत, तळागाळातील लोकांपर्यंत आपण पोहोचवावी आणि याचा लाभ इतरांना घेण्यासाठी मदत.
डॉक्टर विजयसिंग पाटील म्हणाले, मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून आमच्या संजीवन मेडिकल सेंटरमध्ये आतापर्यंत एकशे नव्वद रुग्णांना लाभ मिळाला आहे. मुख्यमंत्री सहायता निधी मिळाल्याने ग्रामीण भागातील रुग्णांना आर्थिक फायदा झाला असून त्यांच्या चेहऱ्यावर आम्हाला समाधान पाहायला मिळते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तसेच त्यांच्या सर्व टीमचे असे मनःपूर्वक धन्यवाद मानतो.
मुख्यमंत्री सहायता निधीसाठी लागणारी सर्व प्रक्रिया संजीवन मेडिकल सेंटरमध्ये पूर्णपणे केली जाते.
नमस्कार, मी डॉक्टर विजयसिंह पाटील. संजीवन मेडिकल सेंटर हे गेले दीड वर्ष कराडमध्ये आता जोमानं सर्व्हिस देत आहे आणि ज्यावेळी आम्ही हे हॉस्पिटल सुरू केलं त्यावेळी आम्हाला लक्षात आलं की आपला परिसर अत्यंत गरीब लोक असतात, त्यांना उपचारासाठी यापूर्वी पुणे मुंबईला जावं लागायचं. अँजिओप्लास्टीसारखा ट्रीटमेंट ही सर्वांच्या आवाक्यात नसते. आम्ही यासाठी माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या कक्षामध्ये माननीय मुख्य मंगेश चिवटे साहेबांना भेटलो आणि एका तासाच्या आत ही मुख्यमंत्री सहायता निधीची मदत आम्हाला त्यांनी देऊ केली आणि ही योजना मुख्यमंत्री सहायता निधीची आपल्या हॉस्पिटलमध्ये जवळपास गेली चौदा महिने चालू आहे. या योजनेमार्फत अँजिओप्लास्टी असोत किंवा कॅन्सरची काही ऑपरेशन्स असोत, ॲक्सिडेंटमधले असलेले क्रेनिओटॉमीसारखे अत्यंत क्लिष्ट अशा सर्जरीज आता या संजीवन मेडिकल सेंटरच्या माध्यमातून आपण इथे कराडच्या आणि कराडच्या अवतीभोवतीच्या सर्व गोरगरीब लोकांसाठी अत्यंत माफक दरात आणि कधी कधी विनाशुल्क सुद्धा आम्ही हे उपलब्ध करून दिलेले आहेत. आतापर्यंत तुम्ही विचारता जवळपास पावणे दोनशे केसेस या योजनेमार्फत सर्व हंड्रेड पर्सेंट सक्सेस रेटनं झालेले आहेत. मी माननीय मुख्यमंत्री साहेबांचे, उपमुख्यमंत्री साहेबांचे आणि मंगेश चिवटे साहेबांचे तसेच राऊत सरांचं या सर्वांचा अत्यंत ऋणी आहे की त्यांनी आमच्यावर हा विश्वास दाखवला. ह्या योजनेच्या मार्फत आणि या माध्यमातून कराडातील अत्यंत गोरगरीब लोकांच्या पर्यंत या योजनेचा सहाय्य मार्फत जावावं आणि मॅक्सिमम लोकांनी या योजनेचा सहा म्हणजे लाभ घ्यावा अशी माझी कळकळीची विनंती आहे.
संजीवन मेडिकल सेंटरने आतापर्यंत एकशे नव्वद रुग्णांना मुख्यमंत्री सहायता निधीचा लाभ मिळवून दिला आहे. आतापर्यंत सव्वा कोटी रुपयांची मदत कराडसह ग्रामीण भागातील रुग्णांना मिळाली आहे. डॉक्टर विजयसिंग पाटील यांच्या प्रामाणिकपणा प्रामाणिक आणि सेवाभावी वृत्तीमुळे सातारा जिल्ह्यात कमी वेळेत ज्यादा निधी मिळाला आहे. रुग्णांच्या सेवेकरता संजीवनी मेडिकल सेंटरने आणखीन जोरदारपणे काम करावे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तसेच आम्ही मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाचे सर्वजण या हॉस्पिटलच्या पाठीशी राहू, अशी ग्वाही शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष प्रमुख रामहरी रावते यांनी दिली. सकलेन मुलाणी, कराड.